विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
पन्नास हजार सौदी रियालची झाली होती लूट. दरोडा टाकणाऱ्या टोळीस खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी केले जेरबंद. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील राबोडी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास फिर्यादी सुनीता सिल्वराज पिल्ले, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार उल्हासनगर चार या मुंबई येथे जात असताना त्यांच्या गाडीचा पाठलाग करून नाशिक मुंबई हायवे मुंबई लेनवरील कॅडबरी जंक्शनजवळील ब्रिजच्या चढणीवर ठाणे पश्चिम येथे आल्या असताना त्यांची कॅब कार अडवून त्यांना पोलीस आणि कस्टमची धमकी देत गाडी थांबवण्याची बतावणी करत तसेच कॅब चालकाला गाडी बंद करण्यासाठी धमकावून कॅब थांबवून आरोपी इसमांनी फिर्यादीच्या डाव्या बाजूचा दरवाजा जबरदस्तीने उघडून फिर्यादी प्रतिकार करत असतानाही त्यांनी फिर्यादीच्या सीटवरील दोन बॅग, त्यामध्ये पन्नास हजार सौदी रियाल, भारतीय चलनातील अकरा लाख एकोणतीस हजार रुपये व भारतीय चलनातील एक लाख रुपये असे एकूण बारा लाख एकोणतीस हजार रुपये जबरीने चोरून पळून गेले असता राबोडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे एकोणपन्नास चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा दोन, तीनशे नऊ सहा, तीन पाच एकोणपन्नास सह भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे खंडणी विरोधी पथकाकडून विशेष पथक तयार करण्यात आले होते. या गुन्ह्याचा समांतर तपास राबोडी पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथक असे एकत्रितपणे चालू होता. या गुन्ह्यातील आरोपींबाबत कोणतेही धागेदोरे व सुगावा नसताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत अतिशय कौशल्यपूर्व आरोपींचा तपास करून आरोपी एक मोहित हेमंत हिंदुजा वय एकोणीस वर्ष, राहणार उल्हासनगर, वरुण नरेश होटवानी वय वीस वर्ष, राहणार उल्हासनगर, रोहन सतीश रेडकर उर्फ बाबू, राहणार उल्हासनगर, वय वर्ष एकोणीस, स्वप्नील दिलीप ससाणे उर्फ बाबूराव वय वर्ष बावीस, राहणार बॅरेक नंबर तीस, रूम नंबर दोन, जयलक्ष्मी सोसायटी समोर, ए सी शाळेच्या पाठीमागे, उल्हासनगर एक, अनवर सुबानी शेख, उल्हासनगर एक, व महिला आरोपी नीता विष्णू मनुजा उर्फ भक्ती, वय वर्ष चाळीस, राहणार कल्याण, विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दरोडा टाकून जबरी चोरी केलेली रक्कम तसेच गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेला वाहन मारुती कंपनीची Ertiga car, Honda Shine, Suzuki कंपनीची एक्सेस मोटारसायकल तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेले अग्निशस्त्र, गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस व मोबाईल फोन असा एकूण एकवीस लाख सत्त्याण्णव हजार सहाशे अकरा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांची दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. या गुन्ह्याचा तपास सुनील तारमाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहेत.
डिसेंबर रोजी राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनीता पिल्लई राहणार उल्हासनगर या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे जात असताना त्यांची गाडी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम लुटण्याचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगानं राबोडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्यामध्ये खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त P S I Rathod आणि त्यांच्या टीमने त्या गुन्ह्यामध्ये तपास करून अद्याप तो सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि सात एक विधी संघर्ष बालक ताब्यात आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये एक इर्टिगा कार, दोन मोटरसायकल, वीस मोबाईल आणि एक गावठी कट्टा आणि त्याचबरोबर रोख रक्कम साडेआठ लाख रुपये रिकव्हर केलेली आहे. त्या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहे.
सर, यामध्ये एक महिला आरोपीला सुद्धा
उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या दरम्यान चालले होते. आतापर्यंत जी प्राथमिक तपासाची माहिती मिळाली आहे, या आरोपींनीच त्या महिलेचा पाठलाग करून किंवा रेकी करून त्या अनुषंगाने इतर आरोपींना टीप दिली आणि त्यांनी हा सर्व प्रकार घडवून आणला.
कितीचा मुद्देमाल हस्तगत?
आणि हा जो मुख्य आरोपी आहे तो अटकपूर्व जामिनावर आहे आणि इतर जे साथीदार आहेत प्रेम हरचंदानीवर इतर खून त्याचबरोबर इतर मालमत्तेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचे सुद्धा बॅकग्राऊंड किंवा त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. अधिकारी सहाय्यक आयुक्त श्री शेखर बागडे, सहाय्यक आयुक्त Shri Dongre, A P I Kapadnis, A P I Tarmal, A P P S I Rathod आणि त्यांच्या टीमने त्या गुन्ह्यामध्ये तपास करून अद्याप तो सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि सात एक विधी संघर्ष बालक ताब्यात आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये एक इर्टिगा कार, दोन मोटरसायकल, वीस मोबाईल आणि एक गावठी कट्टा आणि त्याचबरोबर रोख रक्कम साडेआठ लाख रुपये रिकव्हर केलेली आहे. त्या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहे.
सर, या
नीता मनुजा उर्फ भक्ती फिर्यादी ही उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या दरम्यान चालले होते. आतापर्यंत जी प्राथमिक तपासामध्ये माहिती मिळाली आहे, या आरोपींनीच त्या महिलेचा पाठलाग करून किंवा रेकी करून त्या अनुषंगाने इतर आरोपींना टीप दिली आणि त्यांनी हा सर्व प्रकार घडवून आणला.
कितीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला?
आतापर्यंत जवळपास एकवीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात
सर, आरोपीचं काय बॅकग्राऊंड काय?
आला. यामध्ये प्रेम हरचंदानी हा जो मुख्य आरोपी आहे तो अटकपूर्व जामिनावर आहे आणि इतर जे साथीदार आहेत प्रेम हरचंदानीवर इतर खून, त्याचबरोबर इतर मालमत्तेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचं सुद्धा बॅकग्राऊंड किंवा इतर यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. ती संघर्ष बालक आहे तो देखील ताब्यात आहे.
सर, अजून काय आरोपी निष्पन्न होणार आहेत?
तर त्या आरोपींवरती अगोदर.
अजून काय आरोपी निष्पन्न होतात का किंवा या आरोपींनी या अशा प्रकारचे काही गुन्हे इतर ठिकाणी केले आहेत त्याचा देखील तपास पोलीस करतात.
पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध गुन्हे शाखा तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे शाखा राजकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सह पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, सह पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, पोलीस हवालदार दीपक गडगे, पोलीस हवालदार आशिष ठाकूर, पोलीस हवालदार संजय राठोड, पोलीस हवालदार सचिन शिंपी, पोलीस हवालदार योगीराज कानडे, पोलीस हवालदार अभिजित गायकवाड, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, पोलीस नाईक रवींद्र हासे, पोलीस शिपाई अरविंद शेजवळ, पोलीस शिपाई तानाजी पाटील, पोलीस शिपाई संतोष वायकर, महिला पोलीस शिपाई मयुरी भोसले, पोलीस नाईक भगवान हिवरे यांनी केली आहे. क्राईम स्पॉटसाठी करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Thane.